महासंग्राम लोकसभेचा 2024, अहमदनगर दक्षिण. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामधील महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या जनसंवाद यात्रेचे राहुरी फॅक्टरी इथे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलंय. यावेळी निलेश लंके यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे तसेच राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार पक्षाचे संदीप वरपे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य धनराज गाडे, किरण कडू, नंदकुमार तनपुरे, महेश उदावंत, दत्तात्रय कवाणे आदी या ठिकाणी हजर होते. निलेश लंके यांच्या माध्यमामधून राहुरी तालुक्यातील जनसंवाद यात्रा सुरू झाली आहे. दरम्यान कणगर, गुहा, गणेगाव, चिंचविरे परिसरात नागरिकांशी संवाद साधल्यानंतर राहुरी फॅक्टरी येथील छत्रपती शिवाजी स्मारक या ठिकाणी निलेश लंके यांचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं पथनाट्य सादर करण्यात आलं. त्यानंतर निलेश लंके आणि माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी शिवरायांना अभिवादन केलं. यावेळी स्थानिक नागरिक आणि युवकांनी निलेश लंके यांचा सन्मान केलाय. तरुणांनी निलेश लंके यांच्या सोबत यावेळी सेल्फी काढण्यासाठी मोठी गर्दी केली होती. या ठिकाणी नगरसेवक आदिनाथ कराळे, उद्योजक सतीश वाळून, दत्तात्रय कडू, आदर्श नागरी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज, वैभव गिरमे, ललित चोरडिया, राजेंद्र लांडगे, ज्ञानेश्वर वाणी, तुषार शेटे, प्रशांत काळे, राजेंद्र साळुंके, चांगदेव पवळे, अभि राऊत, सिद्धार्थ कड, विलास पवळे, अमोल पाटोळे आदींसह नागरिकांनी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, राहुरी फॅक्टरी.